शिवबानं सांगावा धाडलाय र, देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र. देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. हे दैवत आपलं शिवबा हाय, अरे बैमान त्यांना व्हायचं ना. अरे दैवत आपलं शिवबा हाय, बैमान त्यांना व्हायचं ना. स्वराज्याचं सुराज्य आपण मिळून करायचं र. स्वराज्याचं सुराज्य आपण मिळून करायचं र. हे स्वराज्याचं सुराज्य आपण मिळून करायचं र. स्वराज्याचं सुराज्य आपण मिळून करायचं र. लाईटवाल्यांना विनंती आहे बाबा, लाईट बंद करून घ्या. सर्व लाईट बंद करा. दादा, 2 मिनिटं खाली उतरून घ्या. हो. चला, सर्वांना आपल्याकडे मोबाईल आहे का सर्वांकडे? आपल्या महाराजांची आण आहे सर्वांना. आपल्या हातातील मोबाईल काढायचे सर्वांनी. आपल्या आपल्या मोबाईलचे सर्वांचे टॉर्च लागले पाहिजे. हात वरती करून. आपल्या महाराजांची आण आहे, आपल्या धर्माची आण आहे. ज्याला धर्माची आण लागत नसेल त्यांनी आपल्या मोबाईल मध्ये फक्त इंस्टाग्राम बघायचं, टॉर्च नको लावा. आपल्या महाराजांसाठी लावा, सिंगर गणूसाठी नाही, Shree Krishna Band साठी नाही, आपल्या महाराजांसाठी सर्वांचे. तुमच्याकडे मोबाईल नाही का? हो दादा, मोबाईल नाही? एवढी पब्लिक आणि 10-12 मोबाईल दिसताय, असं नको करा रे यार. सर्वांचे जेवढे पण आहेत तेवढे सर्वांचे लागले पाहिजे टॉर्च. पुढं पुढची मंडळी, जानकी प्रतिष्ठानवाले, मोबाईल नाही वाटत. सर्वांचे लागले पाहिजे आणि सर्वांचा आवाज.
जळगावचा मंच आमच्या खानदेशमध्ये गेला पाहिजे आवाज तुमच्या सर्वांचा. सर्वांनी बोलायचं आहे, देशासाठी जगायचं र. आवाज येत नाही, आवाज. देशासाठी जगायचं र. तुमचा आवाज येत नाही भाऊ. देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र. देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र. के गूंज गूंज के कहती है ये दुनिया, के गूंज गूंज के कहती है ये दुनिया, जो मेरे राम का नहीं, वो कोई काम का नहीं. बोला जय श्री राम. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. वेळ आली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र. क्या बात है.